अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासिनी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर स्वामी देवांची देवपूजा छान पद्धतीने झाली आहे. गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सगळ्यात अगोदर मी दरवाजावरती छान स्वस्तिक काढून घेतलं, दरवाजा स्वच्छ पुसून त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं आणि हळदीचं लेपन करून झाल्याच्या नंतर उरलेली जी हळद आहे ती खालीही मी एक साईड टाकून घेतली आणि लगेचच तुळशीच्या जवळ जाऊन तिथेही मी नेहमीच हळदीचं लेपन करते, कारण की भगवान विष्णूंनासुद्धा हळद खूप प्रिय आहे, माता लक्ष्मीलाही प्रिय आहे. यामुळे मी गुरुवारी नेहमीच हळदीचं उंबरठ्यावरती लेपन आणि तुळशीच्या जवळसुद्धा करत असते. तर आहे ना, इथे मी हळदीचं लेपन करून झालं आणि स्वस्तिक काढते. तर स्वस्तिक काढण्याची सुद्धा योग योग्य पद्धत असते, ती फक्त अशा चार रेषा नाही काढायच्या. तर मी इथे जसं ज्या पद्धतीने काढते तर अशा पद्धतीने आपल्याला स्वस्तिक नेहमी काढायचं असतं, ह्यालाच जास्त महत्त्व आहे. आता यानंतर मी इथेही हळदीचं लेपन करून घेतलं आणि तुळशी माता आम्ही दोन दिवस इथे नव्हतो आणि पाणी पाणी टाकायला म्हणजे नव्हतं कोणी, तर आहे ना, तर नाराज आहे माझ्यावरती. पण संध्याकाळपर्यंत ती फुलली, एकदम छान झालं, कच्चं दूध ओतलं आणि तिची पूजा करून घेतली. आता इथे मी लक्ष्मीचे पावलं छान काढून घेते, तुळशी मातेपाशीही काढून घेते लक्ष्मीचे पावलं आणि त्यानंतर छोटीशी उंबरठ्यावरती हळदीचं सॉरी रांगोळी काढून घेते हळदीचं लेपन केल्याच्या नंतर. श्री स्वामी समर्थ. तुम्हीसुद्धा गुरुवारी हे करत जा. घरातील जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती बाहेर निघून जाण्यास खरंच खूप मदत होते. माझा चांगलाच एक्सपिरियन्स आहे यात. तर आहे ना, इथे मी पूजा करून घेते आणि दरवाजाचे सुद्धा. आता तुम्ही बोलाल दरवाजा का पुढं ओढलाय, हळदीचं लेपन केलं आहे, मुलं शांत बसत नाहीत, सारखं बाहेर येतात, उंबरावरती पाय देत आहेत, म्हणून मी ते दार बंद केलं. तुम्हाला तर माहिती आहे, हा बघा माझा छोटा बेबी. तर आहे ना, इथे मी श्री काढलं आणि पूजा मी अगोदरच करून घेतली होती तुळशी.
तर मंडळी, आपल्या घरामध्ये, स्वामींच्या घरामध्ये आज स्वामींचा दुसरा गुरुवार आहे आणि मला देवपूजा करायची आहे छानपैकी. आत्ताच तुळशी पूजन आणि उंबरठ्यावरचं हळदीचं लेपन झालं आणि आता स्वामींची पूजा मी करून घेते, पण त्या अगोदर वेदिकाचा आणि तिच्या पप्पांचा आवरून देते. म्हणजे मला वेळ लागतो देवपूजा वगैरे करायला, त्याच्यामुळं मी त्यांना आवरून देते, नंतर माझं मी दिवसभर करत राहते. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारच्या तुम्हा सगळ्या स्वामी भक्तांना मंगलमय शुभेच्छा.
Good morning. चला भेटूयात परत नंतर स्वामींची देवपूजा झाल्यावर.
हे ना कामावरती गेले आणि ते गेल्याच्या नंतर मी देवपूजा केली. आता तुम्ही म्हणाल एवढा उशिरा का, कारण की मला खूप उशीर लागतो आणि सकाळी उठल्यानंतर आम्हाला पाणी वगैरे भरायचं असतं, याच्यामुळं सकाळी नाही होते. मग आहे ना स्वामींची जी काही सेवा असेल किंवा देवपूजा असेल ती मी वेदिकाचे पप्पा कामाला गेल्यानंतरच करते आणि त्यावेळेस मुलंही थोडीशी शांत होतात आणि आवरलं जातं माझंही काम याच्यासाठी. तर आहे ना बघा तुळजाभवानी माता, माता लक्ष्मी, काळूबाई, माझे गणपती बाप्पा असो किंवा बाळकृष्ण, त्याचसोबत स्वामी, तर खूप छान बसलेत आणि छान वाटलं. रांगोळी कशी आली सांगा, हाताने काढली, छाप नाही आहे माझ्याकडे एवढा मोठा. तर आहे ना बघा स्वामी मस्त आरामात बसलेत, असं बघूनच मला खरंच खूप छान वाटतंय. कारण की स्वामी माझ्या घरात, स्वामींच्या घरात आम्ही राहतो, पण स्वामी ना एकदम अशा आरामात बघतले ब बसलेले बघून खरंच खूप आनंद वाटतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.